आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर आपण पाहतोय की गेल्या 8 ते 10 दिवसापासून राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी आणि लक्ष्मण हाके यांच्यामध्ये जो काही सोशल मीडियावरती शिवीगाळाचा प्रकार असेल किंवा एकरी बोलणं असेल किंवा एकमेकाबद्दलची अगदी खालच्या पातळीवरची टीका असेल, याच विषयावरती राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते आणि ज्यांनी राजकीय विश्लेषक श्री बाबासाहेब पवार पाटील आपल्यासोबत आहेत. बाबा, मला सांगा, गेल्या 8 ते 10 दिवसापासून सोशल मीडियावरती अमोल मिटकरी आणि लक्ष्मण हाके यांच्यामध्ये जो काही शाब्दिक चकमक असेल किंवा एकमेकाबद्दल खडाजंगी असेल किंवा अगदी खालच्या पातळीवरची टीका असेल, काय सांगाल आपण याच्यावरती?
महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा, संस्काराचा अशा प्रकारचं हे राज्य आहे. भारतातील सर्वात प्रगतशील, क्रियाशील आणि सुसंस्कृत अशी यशवंतराव चव्हाण यांच्यापासून एक राजकीय पार्श्वभूमी असणारं हे राज्य आहे. ह्या राज्यामध्ये आज आपण ऐकतोय की तो कोण अमोल मिटकरी किंवा लक्ष्मण हाके ह्यांच्यामधची जी काय खडाजंगी चालली आहे, हे असं वाटतं की लसूण टाकून कोंबड्यांचं झुंज असावी अशा प्रकारची महाराष्ट्रातल्या लोकांना वाटत आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा रस नाही. ह्यांचं ऐकणं म्हणजे टाइमपासाचा भाग आहे का असं प्रकारचं वाटलंय. ह्यांना वाटतंय की ह्यामधून आपण आपल्या नेत्याची किती कौतुक करतोय किंवा नेत्याला आपण किती आपल्या सर्वश्रेष्ठ समजतोय हे दाखवण्यासाठी एकमेकावर चिखलफेक आहे का?
कोणाची?
अमोल मेटकरी आणि तो लक्ष्मण हाके ह्याच्या अगोदर कधी अजितदादासाठी सुद्धा ह्यांनी काम केलंय. आता तो असणारा रोज ह्यांचं असणारा, जसं आपण म्हणतो की ज्याच्याकडे असणारं सुगी त्याच्याकडे ह्यांची असणारी जीवन तशा प्रकारचं चाललंय. ज्याच्याकडे असणारी सुगी त्याच्याकडे असणारी आपली जोळी न्यायची आणि पुढे टाकायची. त्यांना जोळी टाकलं की ह्यांचं असणारं कॅसेट वाजतं आणि महाराष्ट्रभर ह्या दोघांचं असणारं कॅसेट वाजायला लागले. परंतु ह्यामध्ये मेटकरी हा अजितदादाचा पाळीव अशा प्रकारचा माणूस आहे. ही महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकीय जीवनाला घातक अशा प्रकारचा आहे. आजपर्यंत अमोल मेटकरीचं जर राजकीय जीवन पाहिलं तर कुणावर तर टिपाटिपकणी करून त्यामधून 4 रुपये मिळून आज मिळालेली पदरात पडलेली आमदारकी घेऊन हे असणारं जीवन जगत आहे. सामाजिक असणाऱ्या जीवनामध्ये महाराष्ट्राच्या हितासाठी पुरोगामी शाहू फुले आंबेडकरांच्या विचारासाठीचं योगदान ह्या लोकांचं नाही आहे. जर का आज ओबीसीचा विचार करत असेल, लक्ष्मण हाके स्वतःला ओबीसीचा नेता म्हणत असेल, तर गाडगे शाहू फुले आंबेडकर ह्यांच्या असणाऱ्या विचाराची कुठे काही दिसत नाही. अहिल्या होळकराच्या असणाऱ्या परिवारांना हे कधीच असणारं सर्वश्रेष्ठ समजत नाही, त्यांनाही ते तुच्छ समजतात. मला मान्य आहे तू ओबीसीचा नेता आहे, परंतु अचानक उगवलेल्या पावसाळ्यातल्या कुत्र्याच्या छत्रीसारखं असणारा मी ओबीसीचा नेता म्हणून चालत नाही. त्यासाठी झुंजावं लागतं, झगडावं लागतं आणि एक विचाराची परिसीमा जीवनामध्ये गाठावी लागते, तरच आपण त्या ओबीसीचा हित चिंतक आहे असं म्हणण्याचा अधिकार आहे. दुसरी गोष्ट, जर हा लक्ष्मण हाकेचा राजकीय उदय जर पाहिला, त्यावेळेस स्वतःला जर सर्वश्रेष्ठ समजत असेल तर लक्ष्मण हाकेंचं आपण पाहतोय की ज्यावेळेस मनोजदादा जरांगे उपोषणाला बसले, मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसले, त्यामध्ये मराठ्यांना ओबीसीमध्ये घ्या म्हणून त्यांची असणारी मागणी आहे. त्या मागणीसाठी महाराष्ट्रात फार मोठं असणारं आंदोलन उभं राहिलं, परंतु या आंदोलनाला तोड आंदोलन म्हणून लक्ष्मण हाकेचा आदरणीय त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि आजचे मुख्यमंत्री ह्या सर्वांनी लक्ष्मण हाकेला आर्थिक बळ दिलं, मीडियाच्या क्षेत्रातून सुद्धा बळ दिलं आणि त्यामुळे हे उदय झालेला लक्ष्मण हाके हा आज मी धनगर समाजाचा नेता किंवा ओबीसीचा नेता, 52% लोकांचा नेता मीच आता मुख्यमंत्र्यापेक्षा सुद्धा सर्वश्रेष्ठ आहे, अशा प्रकारची विचारसरणी या लक्ष्मण हाकेकडे आहे. तर ही विचारसरणी नुसत्या 4 दिवसातल्या ओबीसींच्या असणाऱ्या हिताची गोष्ट केल्यामुळे मी नेता होणं हे शक्य नाही. त्यासाठी झुंजावं लागतं, रक्ताचे हाडाचे काडं करावे लागतात, रक्ताचं पाणी करावं लागतं. हा ह्या ओबीसींच्या आजपर्यंतच्या जर त्यांच्या ह्या 4 दिवसातल्या त्यांच्या मिसेसपासून त्यांच्या जर का बाकीच्या धनगर बांधवांच्या तर बंडगर वगैरे कोण त्यांचे ड्रायव्हर होते ह्यांच्या जर क्लिप पाहिल्या तर ह्यामध्ये हा तो म्हणतात ना कुऱ्हाडीचा दांडा गोताच का, तशा प्रकारचा हा धनगर आणि मराठा आणि बाकीच्या ओबीसीमध्ये काटछाट करण्याचा हा विषय चालू आहे. हो, त्यांना ओबीसीचा नेता व्हायचा का नाही, मीच नेता आता, अशा प्रकारची त्यांची बडी रजावी चालू आहे. पण तो ओबीसीचा नेता नाही किंवा कुठल्या धनगर समाजाचा सुद्धा नेता नाही आणि ह्यांना सवय लागली आहे. आता जर काय आपण पाहिलं की ह्याच्या अगोदर पण अनेक जे नेते आहेत ते आदरणीय पवारसाहेब किंवा पवार फॅमिलीवर, परिवारावर खालच्या लेवलच्या टीका टिप्पणी करून आपलं राजकीय अस्तित्व निर्माण करतात. त्यामध्ये आपण गोपीनाथ पडळकरांना पाहतोय, तो तर असणारा मध्ये संभाजी ब्रिगेडला बोलतोय किंवा अनेक असणाऱ्या जातींच्या विरोधात, मराठ्यांच्या विरोधात किंवा बाकीच्या असणाऱ्या पवार साहेबांच्या विरोधात खालच्या लेवलचं असणारं भाषण करतोय. तुम्ही एक काळ बिरोबाची शपथ घेऊन त्या आयरवाडीच्या असणाऱ्या बिरोबापाशी म्हणला की भाजपसारखा जातीवादी पक्षाला आपण मत देणार नाही, बिरोबाची शपथ म्हणून भंडारा हातात घेऊन आमच्या धनगर समाजाला बोलला. आणि आज असणारा तुम्ही त्याच असणाऱ्या भाजपमध्ये आमदार झालात, आता मंत्री व्हायचं तुम्हाला आणि म्हणून तुम्ही खालच्या लेवलच्या टीका करताय, म्हणजे ह्यांना सवय लागली आहे का? हे लोक कुठल्याही जातीचे नाही, कुठल्याही समाजाचे नाही. मी ओबीसीचा नेता म्हणून मग काम करायचं आहे तर उपाशी पोटी सामाजिक कार्य केलं पाहिजे. पुरोगामी असणाऱ्या अण्णाभाऊ साठे असतील, जे गाडगे महाराज असतील त्यांनी स्वच्छता स्वतः करून झाडू पोचा करून लोकांमधून संबोधन केलं आणि असणाऱ्या लोकांना शिक्षणाची धारा दाखवली. त्यांनी असणाऱ्या कर्मवीर अण्णांना जवळ केलं, त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना आदर्श मानला, त्यांनी रामास्वामी पेरियार यांना असणारं आदर्श मानला आणि म्हणून ते असणारे पुढे गेले. तशा प्रकारचं तुमचं काहीतरी योगदान दाखवा, सामाजिक योगदान दाखवा. झटा तुम्ही उगाच असणारं समाजाच्या विरोधात समाज एखादा घातणं आणि दोन्ही समाजामध्ये झालेली जी तेढ आहे त्या तेढचा फायदा घेऊन आपल्या समाजाकडून गाडी घेणं किंवा फ्लॅट घेणं म्हणजे मी काहीतरी राजकारणातलं असणारं चांगलं कार्य केलं असं होत नाही. तर हे काम पोटबिगारीवर जे जसं काम करतात तशा प्रकारचं हे काम सध्याला चालू आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं असणारं समाजाचा स्वार्थ नाही, तर स्वतःचा स्वार्थ, स्वतःचं हितगुज करण्यासाठी लक्ष्मण हाकेनं ओबीसीचं हे पांघरून घेतलेलं आहे. जसं गाढवानं वाघाचं पांघरून घ्यावं आणि मीच वाघ आहे म्हणून डरकाळी मारावी, परंतु ज्या दिवशी हे पांघरून निघल त्यावेळेस हे गाढवरूपी लक्ष्मण हाके संपूर्ण महाराष्ट्राला दिसल, ह्याच्या पाठीमागं असणारी यंत्रणा दिसल, सर्व काही असणारं उघडं पडल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी सांगतो. सर्वजण आता संतोष देशमुखचा विषय बाजूला ठेवायचा आहे. सध्याला झालेलं हवामान, त्याच्यामध्ये मे महिन्यामध्ये अनेक ठिकाणी महापूर झाले, अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं. ह्या विषयावर कुठंही तोंड न देता किंवा कर्जमाफीसाठी आमचे बच्चू कडू बसलेले आहेत, ह्या सर्व गोष्टीपासून शेतकरी वाट पाहत आहे की कर्जमाफी कधी होईल किंवा आम्हाला कधी तर धीर देणारा कोण तर सरकार निर्माण होईल का. परंतु ही गोष्ट ला फाटा देण्यासाठी ह्यांना ह्या अशा फालतू गोष्टीमध्ये रस आहे. महाराष्ट्राच्या विकासामध्ये ह्या सरकारला रस नाही. जातीपाती आणि धर्म आणि त्याचबरोबर तुझा नेता असा आणि माझा नेता असा म्हणून कार्यकर्त्यांमध्ये मतभेद, जातीमध्ये पातीमध्ये मतभेद, अशा प्रकारची मनुस्मृतीची.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.